नमस्कार गाववाल्यानो, चला तुमका पुन्हा एकदा घेऊन जातोय मोठ्या रईस आणि Khandani लग्नात. मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या लग्न दाखवलं होतं त्याच्यामध्ये माझी गावची जमीन, गावची जागा आणि मुंबईची रूम विकून पण माझं आता लग्न झालं नसतं. आणि ह्यो लग्नाचा सेटअप त्याच्यापेक्षाही मोठं दिसता. म्हणजे याच्यात घरदार नाही, तुमका स्वतःक तरी विकलं तरी याच्यातलो अर्धो सेटअप सुद्धा येऊचो ना. तर कसा काय, तर चला दाखवते. जशी तुम्ही आतमध्ये एंट्री मारतास तर सगळ्या या सेटअप काचेचो स्टेजपासून. तैना वाईच बाजूक गेले तर ह्यांनी झोपाळ्यावर फ्रूट ठेवल्याने होते. अरे हय, माणसांका बसाक जागा नाही आणि यांनी झोपाळ्यावर फ्रूट ठेवल्याने. असो, Trending चालू असताला त्यामुळे ठेवले नाही असताला. तर वायच मी एका ठिकाणी उभे रावले आणि वायच गरुडासारखी मी जरा मान हकडे तकडे फिरवले. म्हटले शिकार खायना चालू करायची, म्हणजे खाऊक चालू खायना करायचा, कायच कळत नव्हतं. तर बाजूकाच एक काउंटर गावलं, त्याका म्हटले बरा बाबा जेवणाच्या अगोदर गावलं, चल माझं ब्रँड भर. तो म्हणता बाबा हय ब्रँड बिंड तुमचं काय गावाचो ना, हय कॉफी भेटता. मी म्हटले चल कॉफी कोण पिता, सस्ते चीजों का शौक हम नहीं रखते. मग काका येता काय खात होता ता शोधले पण ता गावला ना. पण माका हय एक आवडला, इंग्रज सारख्या दिसणाऱ्या पोरांका ह्यांनी कामाक लावले तर बरा वाटला. काय खाऊक नव्हता म्हणून हय ते कच्चे तेलावर शिजवलेले, त्याच्यावर खयचो मीठ मसालो टाकले नव्हतो, ता खात होते. हयता खाऊन कंटाळा इलो म्हणून म्हटलं जरा जरा पुढे जाऊया. तर पिझ्झा वगैरे होतो, त्याचा पण एक दोन पीस घेऊन थोडं थोडं खात खात मी बाई सगळा फिरले. म्हटलं ह्या बघूया आता नवीन नवीन काय काय आहे खाऊ. तर सगळा घेऊन थोडं थोडं घेऊन खाल्लं, पण मजा वाटली, भारी वाटलं. जेवण एक नंबर होतं. आणि मित्रांनो, ज्याप्रमाणे वेगवेगळ्या डिश वेगवेगळे जेवण होतं त्याप्रमाणे खर्च तर मजबूत केलेला होता. चला तर मी आता जातोय मँगो आईस्क्रीम आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम खायला. तर व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आणि ह्या लग्नाचा खर्च किती असा तोही नक्की सांगा. तर लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.